नमस्कार, माझं नाव बापूजी खंडू ताम्हाणे. आज मुक्ताई हॉलमध्ये जे काय प्रदर्शन मांडलेले ते प्रदर्शन साधं सुद्धा नाही. कमीत कमीत 80 वर्षापासून माझ्या पिढीच्याच लोकांनी हा संग्रह जतन केलेला आहे. आता माझी नवीन पिढी, पाचवी पिढी हा संग्रह जतन करण्याचं काम करते. आता माझ्या संग्रहाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की 2200 वर्षापूर्वीच्या या वस्तूंचा संग्रह मांडलेला आहे. ज्या टायमाला जुन्नरच्या परिसरामध्ये लेण्या कोरण्याचं काम चालू होतं, हे संपूर्ण काम हे सातवाहन काळामध्ये कोरण्यात आलेले आहे. त्यावेळच्या त्यांच्या घराण्यातली ही भांडी आहे. त्यावेळच्या लोकांच्या म्हणजे महिलांच्या गळ्यातील हे माळे,
अच्छा, हे हार आहे.
हार आहे म्हणजे माळे, अशा पद्धतीचे हे अलंकार महिला परिधान करायचे.
शिवशस्त्र गाथा, गाथा इतिहासाची या संग्रहाचे मालक श्री संतोष मुरलीधर चंदने यांना भारतातनं एक एक शस्त्र संग्रहक म्हणून जमा केलेला आहे.
तुम्हाला याला पैसे पण काय ठिकाणी द्यायला लागले असतील, काय काय तुम्हाला काय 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 असे घेतले असतील?
हो, पैसे हो. काय लोकांनी डोनेट केलेत, काय लोकांनी पैसे पण नाही.
हा, काय तुम्ही ओके ओके, मग लई कष्ट घेतले असतील.
हो हो.
आणि याच्याबद्दल आम्हाला थोडी थोडी माहिती द्या तुम्ही. हे हे जे आहे हे कायसाठी असतात, हे कायसाठी असतात, हे तुम्ही याच्याबद्दल आम्हाला.
आपण आज शस्त्र संग्राहक म्हणून जे शस्त्र आहेत, दांडपट्टा, महाराष्ट्र मुनगंटीवार साहेबांनी महाराष्ट्राचं शस्त्र म्हणून दांडपट्टा हा
ओके
वक्रधोप धोपेचा डेमो आपण इथं तयार केलेला आहे.
ओके. अच्छा, हा ओरिजिनल आहे, हा डमी.
हा डमी पीस आहे, हा ओरिजिनल आहे. हा, आता सर्वप्रथम कुठल्या अवयवाला काय म्हणतात ते आपण बघून घेऊया. अग्रटोक, धार, नला, पाठ, नेत्र, नखा, ठोला, खजाना आणि ही जी परज आहे, मुसल आणि हा गज, फुल, दस्तान.
ओके.
हे तर झालं तलवार. तलवार जेवढी महत्वाची आहे तेवढंच म्यान पण आहे.
ओके, बरोबर.
आपण या प्रदर्शनात दुसरं ठेवलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शस्त्र होतं तो विठा मुसडे.
हे काय करत?
10 धारकरी आणि एक विटाकरी यांची तुलना समान केली जाते.
ओके.
हे एकमेव शस्त्र असं आहे की ते फेकून मारलं की परत हातामध्ये येतं.
अच्छा.
हे ढाल, हे पाहताय त्याचं, हे दोरे, याला काढणी म्हणतात आणि ते काढणीच्या सहाय्याने ओढून घ्यायचं.
ओके. अच्छा, म्हणजे हे असंच असतंय की तुम्ही याला मारू शकताय, परत हे तुमच्या हातात येईल.
हो, काढणीच्या हिशोबाने ओढून घ्यायचं. नंतर भाला आहे, सांग आणि बरची, अशा आपण 22 प्रकारच्या तलवारी इथं प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या आहेत.
ओके.
आज आपण इथं दस्तान ठेवलेले आहे, इथं टोप ठेवलेलं आहे.
शिवशस्त्रगाथामधले माडू आपले पूर्वज काय करायचे की जे उपलब्ध साधनं आहेत त्या साधनाच्या ह्याची शस्त्र बनवायची. जसं की हे हरणाचं शिंग आहे काळवीट, त्याला पुढे भाल्याचं पातं लावलं तर शस्त्र तयार झालं.
अच्छा.
हे हातगाईच्या लढाईमध्ये शस्त्र यूज व्हायचं.
अच्छा. अच्छा.
त्याला आक्रमण आणि संरक्षण हे दोन्ही पण असायचे.
दोन्ही असेल.
हा, हे जगनाल मसोडी शस्त्र आहे. जर कठीणात कठीण धातू परिधान शत्रूंनी जर केलेला असेल, उदाहरणार्थ चिलखत आहे, दस्ताना आहे, टोप आहे, तर हे तोडण्यासाठी याचा वापर व्हायचा.
चिलखत म्हणजे अफजल खानच्या वेळेस जे वापरलं होतं चिलखत, ते त्याचा काय प्रकार आहे का? अच्छा. वारीपासून सुरक्षित म्हणजे आपल्याला सुरक्षित करण्यासाठी हे सगळे तेच प्रकार आहे पूर्ण तो आहे.
हो, चिलखत येतात. हो, दोन प्रकारचे चिलखत येतात, एक जाळीचं येतं आणि एक लोखंडाचं येतं. पेस्टबाज, खंजीर, जांबिया, चिलानम, सील्स, पुरबा असे विविध चिलानम सगळ्या.
हा काय प्रकार आहे? हे काय हत्यारच आहे का हे पण?
हो, हे पण शस्त्रच आहे, पण हे शस्त्र ब्लॅक मॅजिकसाठी यूज होतं.
अच्छा. हे ब्लॅक
इंडो तिबेटियन्स मध्ये शस्त्र जाते.
अच्छा. आणि हे तर आम्ही साऊथ पिक्चर मध्ये भरपूर हत्यार बघितलेली आहे.
हा, हे अंकुश आहे. अंकुश या शब्दाचा अर्थ नियंत्रण ठेवणे.
अच्छा.
नियंत्रण, हत्तीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी याचा वापर होतो, त्याला अंकुश म्हणतात.
हत्तीवरचा जो, अच्छा,
हे तीन प्रकारचे अंकुश लावलेले आहेत.
त्याच्यानंतर ही घराची अखंड कौले सातवाहन काळातील, हा म्हणजे लेण्या कोरणारे जे काय मजूर असायचे ते मजूर त्या घरामध्ये राहायचे किंवा त्यावेळच्या जे राजे असायचे त्यांच्या ह्या घराण्यातली ही कौले.
त्या काळातली ते
त्या कौलांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांना दोन छिद्र आहे, त्याच्यासाठी खाली एक जी लंगी म्हणजे वासा असायचा आणि वाशाला त्या वेलाने बांधलं जायचं.
कशासाठी आता?
अशा पद्धतीने ते घराची रचना असायची. हा आहे एक प्रकारचा साचा. त्याच्यानंतर अश्मयुगीन कालखंडातील ही दगडी हातारे. अश्मयुग म्हणजे काय, ज्या टायमाला मानवाने दगडाचा वापर करून प्रगतीचं पाऊल टाकलं त्या काळाला अश्मयुग म्हटलं जातं. अशा पद्धतीची ही दगडी हातारे. त्याच्यानंतर हे शंखाचे तुकडे, हे समुद्रातले जे शंख आहे ते नाणेघाटातून जुन्नरच्या बाजारपेठमध्ये यायचे आणि त्याच्यापासून बांगड्या बनवण्याचा कारखाना खुद्द हा जुन्नरमध्ये आणि नारायणगावच्या परिसरामध्ये होता. त्याचे आयुष्य आज आपल्याला मिळालेले आणि ह्या बांगड्या प्राचीन देशामध्ये रवाना व्हायच्या. त्याच्यानंतर हे दगडी पाटे, अशा पद्धतीचे पाटे जुन्नर परिसरामध्ये उपलब्ध झालेले. अशाच प्रकारचे पाटे पैठण, तेर, नेवासा, कोल्हापूर, भोकरदन या भागामध्ये मिळाले.
एक सर्वात एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या टायमाला जुन्नरच्या परिसरातल्या लेण्या कोरायचं काम चालू होतं त्यावेळच्या ह्या पाट्याची निर्मिती झालेली आहे. शिलालेखाची सुरुवात ज्या चिन्हाने झालेली आहे ती चिन्ह ह्या दगडी पाट्यावरती, ही संपूर्ण चिन्ह त्या शिलालेखाची साक्ष देतात. अशा पद्धतीचे हे शुभचिन्ह असले दगडी पाटे हे रोमन संस्कृतीचे जात्याचा वरची तळी आहे. त्याच्यानंतर हे शुभचिन्ह आहे, दोन प्रकारचे स्वस्तिक चिन्ह आहे. अशा पद्धतीची चिन्ह महाराष्ट्रामधील शिलालेखामध्ये आढळतात लेण्यांवरती. हे आडव्या दांड्याचं जात आहे. आपण जर याचा आकार जर पाहिला तर हंड्यासारखा आहे. महाराष्ट्रीयन भाषेमध्ये याला हंड्याच्या आकाराचं जातं बोललं जातं. ही रोमन संस्कृती आहे याच्यावरती. त्याच्यानंतर हे जात्याचा भाग आहे. सातव्या काळामध्ये जे काही विटांचं बांधकाम चालायचं, ही वीट आहे.
ही वीट आहे, एवढं मोठं.
अशा पद्धतीच्या विटा आगरगाव, दिल्लीपेठ, गोळेगाव. उदाहरणार्थ लेण्याद्रीच्या लेण्यामध्ये जो काही बुद्ध भिक्खू संघ राहत होता आणि ते भिक्षा मागायला ज्या वस्तुस्थानावरती यायचे त्या भागातल्या ह्या विटा आहे.
आपण पाहू शकता हे आजच्या प्रकारे कमीत कमी वाटते 1 2 3 4 म्हणजे या आधीच्या एक वीट होती ते आज ते आपली जी वीट आपण वापरतो ती 4 विटा बसेल. एक उदाहरण तुम्हाला दाखवतो, इथे शेजारी बघा, ही नॉर्मल वीट समजा आपण हे उदाहरण धरू नॉर्मली.
आता ही जी वीट आहे, ही जी वीट आहे, ही वीट कशासाठी? विहिरीचा आकार देण्यासाठी, त्याच्यासाठी या रिंगवेअर असायच्या सातव्या काळामध्ये.
अच्छा अच्छा
रिंगवेअर म्हणजे काय की आपल्या घरामध्ये एक पाण्याचा जो प्लास्टिकचा ड्रम असतो तेवढ्या आकारच्या विहिरी असायच्या, त्याला रिंगवेअर बोलले जातं.
अच्छा,
त्याच्यानंतर हा आहे मध्यकुंभ. रोममध्ये जे काही वाईन बनवली जायची, कोणती द्राक्षाची, ती याच्यामध्ये यायची. अशा पद्धतीचं हे भांडे, याला अंपुरा बोललं जातं, मध्यकुंभ.
म्हणजे थोडक्यात दारू पिण्यासाठी.
हा मध्यकुंभ म्हणजे वाईन म्हणजे द्राक्षाची.
हा, मध्य म्हणजे साठवण्यासाठी.
हो हा. त्याच्यानंतर हे विटांचे भाग आहे. आणि हे सातव्या काळामध्ये जे विटा पाळल्या जायच्या, ह्या विटा एकदम पाण्यावरती तरंगणाऱ्या विटा आहे.
अच्छा,
कारण का उन्हाळ्यामध्ये ते घर आतमध्ये शांत वातावरण निर्माण व्हावा म्हणून त्या विटांची निर्मिती केलेली आहे. पण अखंड विटा आता मिळत नाही, त्याचे तुकडे. त्याच्यानंतर ही लहान लहान भांडी आहे, खास ही पाणी पिण्यासाठी भांडी आहे. त्याच्यानंतर हे बारीक बारीक डिश आहे, याच्यामध्ये चटणी म्हणा किंवा दुसरे काही पदार्थ म्हणे असं वापरलं जायचं. हा जो आहे हा दिवा आहे, याच्यामध्ये करंजाचं बी त्याच्यापासून तेल बनवलं जायचं आणि हा तो दिवा वापरला जायचा. आणि याचा माझा कार्यक्रम झी 24 तासला कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर सॉरी झी 24 तास नाही, आपला आयबीएन लोकमतला झालेला आहे. त्याच्यानंतर ही त्यांच्या घराण्यातली भांडी आहे, ही भांडी अशी.
आता एक वैशिष्ट्य एक सांगायचं सर की हे भांड्याचा जो आकार आहे, मात्र हे फुटलेले भांडे आहे, पण ही जुन्नरची मूळ अक्षर आहे. पुरातत्व शास्त्राची जी मंडळी असतात, विद्वान असतात, हे भांड किती मोठं असतं ते वर्तवू शकतात. म्हणजे हे फुटलेलं जरी भांड असलं तरी ते मूळ अक्षर आहे. त्याच्यानंतर ही भांडी आहे पूर्णपणे लहान लहान, ही लहान मुलाच्या खेळण्याची चाक आहे. जरा हडप्पा संस्कृती, लोथड अशा भागामध्ये ही चाकं मिळालेली आहे. त्याच्यानंतर ही संपूर्ण लहान लहान आकाराची भांडी आहे. हे जे भांडे याला दगडी भांडे बोलतात. हे मध्ययुगीन कालखंडातलं भांडे आहे.
हे काय दगडापासून बनवलेलं आहे?
याच्यामध्ये दगडापासून बनवलेलं नाही, मातीचाच एक भाग असतो पण दगडासारखा दिसतोय, वजन आहे.
अच्छा. हा,
त्याच्यानंतर
आणि वजन.
हे मध्ययुगीन कालखंडातली सर्व औषधी, हे एक माप दिसतं.
हा.
त्याच्यानंतर हे याला मानपात्र बोललं जातं. या मानपात्रातून नजरांना दिलं जायच्या किंवा धार्मिक कार्यक्रमामध्ये याच्यातून ना काहीतरी लोकांना दान धर्म केला जायचा किंवा मान दिला जायचा.
अच्छा.
याच्यावरती 12 खणे, प्रत्येक खाण्यावरती सूर्यचंद्र कोरण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर हे त्यांचे निजामाचे मुखवटे. त्याच्यानंतर हे रजपूत शैलीतली चित्रशैली आहे, ही संपूर्ण नैसर्गिक रंगात कोरलेली आहे. त्याच्यानंतर हे जे हे दुर्मिळ चित्र आहे, हे मोगल शैलीतलं चित्र आहे, हे शिकारीचं चित्र आहे आणि हे रेशमी कापडावरती आहे. वनस्पतीचे रंग देऊन या रेशमी कापडाची निर्मिती केलेली आहे. त्याच्यानंतर हे सूर्यदेवताचे चित्र आहे, पोथी चित्र बोलतात याला. पूर्णपणे सूर्य दाखवलेले आहे, रथ हाकताना दाखवलेले आहे. हे आधुनिक काळातली जरा आहे आणि हे मूर्त आहे, हे अतिशय दुर्मिळ आहे. ही मूर्त वेगळी वेगळी करता येते पहा. आणि त्याच्यानंतर ही आतमध्ये ही अशी बसवता बी येते. त्याच्यानंतर ही दशा अवतारातली चित्र आहे. हे राम अवतार चित्र दाखवलेले, हे नरसिंह अवतार चित्र दाखवलेले. ही संपूर्ण चित्र कमीत कमी 150 ते 175 वर्षापूर्वीची आहे. ही सर्व वनस्पतीचे रंग देऊन तयार करण्यात आलेले आणि या पोथीची जी काही पानं आहे ती संपूर्ण जुन्नरमध्ये हात कागद आहे, म्हणजे निर्मिती जुन्नरमध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर ही याला कागदी पट बोललं जातं. पूर्णपणे कागदी पट हा कुठेही खाडाखोड केलेली नाही, अशा पद्धतीचा हा कागदी पट आहे. जुन्नरच्या परिसरामध्ये जे मोठमोठे घराणे होऊन गेली, देशपांडे, देशमुख, त्यांच्या ह्या घराण्यातली ही एक जन्मकुंडली म्हणावं लागेल आणि संपूर्ण कागद जुन्नरमध्ये लिहिलेली आहे सर.
हा एकच कागद आहे.
कमीत कमी 30 फूट लांब आहे. असे कागद कमी कमी 10 ते 20, हे कमीत कमी 250 ते 200 300 वर्ष झाली आज, म्हणजे 250 वर्ष झाले पूर्णपणे.
आणि हे किती वर्ष अगोदरचे?
हे मराठी शाहीतला कागदीपट आहे.
म्हणजे थोडक्यात लॅपटॉप सारखं, जे आता लॅपटॉपचं काम आहे, म्हणजे इन्फॉर्मेशन आपलं ते कसं काय आपण ते हे करतो, हिशोब ठेवतो, त्याचं हे काम.
हा पण जुन्नरी कागद आहे हा.
हा,
आणि याला छपरी कागद बोललं जातं. छपरी म्हणजे छपरामध्ये एक छपर असतं साधं सिंपल, वरून ते गवत वगैरे घातलेलं असतं, त्या भागामध्ये हा कागद बनवलेला असतो.
अशा पद्धतीची कागद निर्मिती जुन्नरमध्ये झालेली आहे. हे बघा, हे राशीचक्र असे काढलेले, अशा पद्धतीचे कागद उपलब्ध आहे. धन्यवाद.